चला तर आज काय नवीन इथं बघा, खास गणपतीसाठी ब्लाऊज पिसापासून खाऊचं पान म्हणजे किंवा विड्याचं पान असं आपण ट्राय केलेलं आहे. कारण गणपतीसाठी बघा असं पान आपण ठेवतो आपलं विकतचं आणून, पण ते जास्त टिकत नाही. पण हे बघा मी कापडी छान असं विड्याचं पान तयार केलेलं आहे. तर तुम्हाला ह्याचं कटिंग आणि stitching मी दाखवणार आहे, व्हिडिओ नक्की बघा. तर बघा छान असं बघा खाऊचं पान आपण केलेलं आहे. एकदम घरगुती साहित्य, लेस इन वगैरे न वापरता छान असं बघा व्यवस्थित असं ठेवायचं. आपल्याला जरी गणपतीसाठी वगैरे छान म्हणलं का नाही, आपण असं नक्की ट्राय करू शकतो ठेवून. तर चला याचं कटिंग आणि stitching दाखवते. हाय हॅलो नमस्कार, मी तुम्हाला fashion idea by Priya YouTube चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, इथं बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, हिरवा ब्लाऊज घेतलेला आहे आणि आपल्याला सेमच हिरवी गुंडी घेतलेली आहे. आणि मी साडी तर तसा तर गादीचा कपडा मिळतो तसा मी घेतलेला आहे, नसेल तरी काही नाही. कॅनव्हास पेपरचं बघा असं इथं आपण माप टाकायला घेणार आहोत. तर बघा इथं टाकताना आपण बघा साडेतीनची उंची अशी टाकणार आहोत आणि पान शेप देऊन घेणार आहोत. तर व्यवस्थित असं छान असं पान शेप देऊन घ्यायचा. साईजमध्ये पाहिजे तेवढं तुम्ही पान शेप देऊन घ्या. जरी बारीक मोठं पाहिजे असं किंवा तुम्ही असं मी तुम्हाला एक पीस आपला डेमोसाठी दाखवलं आहे. तुम्ही असं पाच किंवा तुम्हाला जेवढं पाहिजे असं पानाचं करू शकता किंवा गणपतीसाठी एक विड्याचं पान आणि त्याच्यावर पान सुपारी अशी ठेवलं जातं. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा. हो का, एक लेवल छान असं बघा आपण दिलेलं आहे पान शेप आणि व्यवस्थित आपण कट करून घेणार आहोत. इथं कॅनव्हास पेपर आपण जरा बाहेरनं जे एक्स्ट्रा कट करणार आहोत. जरी तुम्हाला वाटते ना मोठी साईज घेतली तर चालेल. बघा हे शेपमध्ये असं कट करून घेणार. इथं आपण लेस वगैरे काही नाही, हाय असं सिम्पल आपलं जसं आपण विकतचं खाऊचं पान आणतो ना तसं आपण छान असं बघा ट्राय करणार आहोत. तर व्यवस्थित बघा आहे त्या शेपमध्ये व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. व्यवस्थित हो का असं छान असं कट करून झालेलं आहे. आता बघा मी साडीतली जशी गादी असते का नाही ती कुठल्या साडी अशी येते ना गादी, मी तिची गादीचा छान असा वापर करणार आहे. व्यवस्थित बघा आहे त्या प कॅनव्हासचा शेप देऊन घेतला आहे तसंच ते व्यवस्थित असं शेप देऊन कट करून घेणार आहोत. एक लेअरच आपण त्याची देणार आहोत, कॅनव्हास पेपर त्याची एक लेअर आणि ब्लाऊज पीस बघा. तर व्यवस्थित बघा असं एक्स्ट्रा कपडा ते एक्स्ट्रा वगैरे गादी झाली असेल तर कट करून घ्यायचे, म्हणजे एकसारखा आपला शेप आहे येणार. आता बघा ब्लाऊज पीस कट करायला घेऊ. जेवढं तुम्हाला ब्लाऊज पीस पाहिजे ना तेवढं घ्यायचं, फक्त घेताना डबल घडी घ्यायची, कारण खालून वरून आपल्याला पानचा हिरवाच रंग असतो ना, त्यासाठी एकसारखाच आपला केलं जाणार आहे. तर बघा मी एक्स्ट्राचा असं कट करून घेतलेला आहे आणि डेट वगैरे पण सगळं मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. आता व्यवस्थित बघा हे कट करून घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं असं व्यवस्थित कट करून घेतलं. खालून वरून बघा डबल घडीचा कपडा असा कट करून झालेला आहे. बघा मधून मी कट करून घेतलेला आहे, छान असं आता कट करून झालेला आहे. आता बघा आपण डेटासाठी पण इथे घेणार पट्टी, जेवढी तुम्हाला पाहिजे ना तेवढी आपण छान असं नॉडगत काढणार आहोत. जेवढं डेट पाहिजे ना तेवढ्या साईज कट करून मी घेतलेलं आहे. तर चला आता तुम्हाला पुढं स्टिच कसं करायचं दाखवते. सगळ्यात अगोदर बघा व्यवस्थित हिरवे ब्लाऊज एकावर एक ठेवून घ्यायचे. इथे प्लेनच हिरवा ब्लाऊज आहे त्यामुळे काय सव्वाची उलटी बाजू नाही, व्यवस्थित ठेवून त्याच्यावर गादी ठेवून त्याच्यावर कॅनव्हास पेपर असा ठेवलेला आहे. मी खालचा कपडा आहे असाच ठेवलेला आहे, तो एक्स्ट्रा कट करून घेऊया.
फक्त स्टिच करताना एक काळजी कराय घ्यायची म्हणजे की स्टिच करताना खालच्या डेटाच्या साईडला ना गोल राऊंड दिला ना तिथं व्यवस्थित तिथनं स्टिच करा. स्टिच करताना पण तिथं थोडंसं अंतर ठेवायचं, मग लॉक करून शिलाई मगच आपण बघा पुढे घेणार आहोत. म्हणजे ना की दहा परत ते बाहेर काढताना शिलाई वगैरे निघणार नाही आहे. त्या शेपमध्ये व्यवस्थित छान असं आपण बघा स्टिच करून घेऊया. जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतले तेवढं असं व्यवस्थित घ्यायचं स्टिच करून. आणि खालच्या साईडला पण जसं इकडच्या साईडला थोडंसं ठेवलं आणि तसं अंतरमध्ये ठेवायचं, जेणेकरून आपल्याला त्यातनं आपण तर बाहेर काढणार आहोत, म्हणजे सगळी शिलाई वगैरे आपल्या आत जाणार आहे. तर एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेऊया. साईडचा ब्लाऊजचा कपडा आहे तो व्यवस्थित एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. शिलाई पण करताना तो जराशी मार्जिन ठेवून शिलाई करायची, म्हणजे शिलाई वगैरे निघणार नाही. असं बघा एक्स्ट्रा कट करून झालेला आहे कपडा एकसारखा. मग असं कट करून झाला का नाही की आता बघा असं जरा कट करून घेऊया साईडनं, म्हणजे आपल्याला बाहेर काढताना व्यवस्थित येणार आहे. व छान असं साईडनं कट करून झालं. कट करताना पण थोडंसं हलकंच कट करायचं, जेणेकरून शिलाईमध्ये जाऊ नये. कट करून झालं की आता बघा इथं बघा असे चार लेअर आलेले आहेत, पण आपण ब्लाऊज पिसाचे जे लेअर आहेत ना एका ब्लाऊज तिथनं बाहेर असं काढणार आहोत व्यवस्थित. असं बघा कशा साह्याने किंवा जरासे थोडंसं जागा थोडंसं बाहेर काढून घ्यायचं, टोक वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचं. आता बघा ही कपडा आत ओपन राहिलेला होता ना ते आपण आत घालणार आहोत. त्यासाठी बघा अगोदर काय करा डेट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मग मी इथे छोटीशी पट्टी घेतलेली आहे. बघा अशी पट्टीसाठी आपण काय केलं आहे, मी इथं बघा त्रिकोणी जरा असं डबल घडी करून कट करून घेणार आहोत. म्हणजे तिथं आपण नॉड तिथं आपण बघा एक असं धागा लावणार, धागा लावून त्याच्यावर तिरकं स्टिच करून सरळ आहे असं मग स्टिच करून घ्यायचं. देताना जरा तिथं व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं पुढे, म्हणजे धागा वगैरे निघणार नाही. तेव्हा मी इथं बघा धागा वाकळचा असा धागा जाड घेतलेला आहे. आता त्यातनं बघा असं खेचून बाहेर काढून हो का मी असं पायपिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी बारीक मोठी तेवढी अशी पायपिंग करून घ्यायची. आता मी मध्ये बघा जेवढं अंतर बरोबर मधोमध ठेवले तिथं अंतर करून घ्यायचं, म्हणजे डेट बरोबर मध्ये लागला जाईल. आणि व्यवस्थित बघा असं झालं की असं आपण डेट लावणार. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर व्यवस्थित जो एक्स्ट्रा कपडा आपण ठेवलेला ना बाहेर काढण्यासाठी तो आत सारून घ्यायचा एकसारखा, आणि बरोबर मधोमध आपण डेट लावून घेणार आहोत, म्हणजे एकसारखा डेट लागला जाईल. डेट लावायचं आणि स्टिच करायला घेणार आहोत. स्टिच करताना आपण पूर्ण राऊंडला छान असं स्टिच करायचं. जरी माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर fashion ideas by Priya या YouTube चॅनलवर ला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जरी नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी सहज सोप्या रीतीने तुम्हाला कटिंग अँड stitching दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघते ना त्या सगळ्यांसाठी मनापासून मी सगळ्यांचे आभार आहे. तर चला का पूर्ण राऊंडला छान असं आपण स्टिच करून घेतलेलं आहे. हो का छान असं आपलं बघा विड्याचं पान तयार झालेलं आहे. आपल्याला जेवढा डेट पाहिजे तेवढंच ठेवायचं, राहिलेलं एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. आता मधून बघा जरा आपण असं पान शेपमध्ये असं जरा आखून असं घेणार आहोत आणि त्यानं स्टिच करणार आहोत.
छान असं बघा, तुम्ही असं नक्की ट्राय करा. तुम्ही गणपतीसाठी की छान असं तुम्ही विड्याचं पान किंवा गौराईसाठी जे कोणाकडे अशी पद्धत असली की विड्याचं पान पान सुपारी अशी ठेवली जाते, तर तुम्ही असं नक्की ट्राय करा. सोपे कटिंग आणि stitching आहे, त्याला काही जास्त वेळ लागत नाही आणि त्याला आपण काही लेस वगैरे काही लावणार, फक्त एक कपडा, कॅनव्हास पेपर आणि एक हिरवी गुंडी असली की झालं, तेवढं पण आपल्याला लागत नाही. छान असं बघा, जरी तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसेल तुम्ही असं ब्लाऊजचा आतनं अस्तर वगैरे लावलं तरी चालेल. जसं आपण पान शेपलामधून आपण असं चॉकने केले ना त्याच्यावर स्टिच करून घेणार आहोत, म्हणजे छान असं बाप्पा आपला पान शेप तयार होईल. तुम्ही असं नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. छान असं बघा, खास गणपतीसाठी म्हणलं छान विड्याचं पान आपलं तयार करावं, कारण आपण रेडीमेड तर आपण पान आणतोच, पण ते काय होतं कारण गणपती आपल्याकडे आठवडाभर राहतात, मग ते जास्त दिवस राहत नाही, एक दोन दिवस गेले ते सुकायला लागतं ना. पण तुम्ही असं नक्की ट्राय करा. तो का छान असं आपलं बघा स्टिच करून झालेलं, एक्स्ट्रा धागे वगैरे कट करून घेऊया. तो बघा छान असं आपलं विड्याचं पान तयार झालेलं आहे. तर धागे वगैरे कुठे राहिले असेल ते एक्स्ट्रा धागे ते व्यवस्थित तुम्ही असं नक्की ट्राय करा. छान असं आपलं विड्याचं पान तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला त्याच्या बघा छान असं सुपारी ठेवून दाखवते, तर तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. तर बघा किती छान असं आपलं विड्याचं पान तयार झालं का, छान सुपारी ठेवून दाखवले बघा. घरगुती साहित्याने छान असं विड्याचं पान तयार होणार आहे, फिनिशिंग वगैरे छान आलेलं आहे. तुम्ही नक्की असं ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय, धन्यवाद. पुढल्या व्हिडिओ भेटू.